नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचे आपला स्वाद आपली संस्कृती या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मी आज बनवत आहे बेसनचे लाडू. बेसनच्या लाडूमध्ये मी डिंक घालणार आहे, पण साधी सोपी रेसिपी आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर हे आहे बेसनाच्या लाडूचे साहित्य. हे मी बेसन घेतलंय, एक किलो बेसन आहे. असं थोडं असं जाडसर दळलंय लाडूचं. आणि त्याच्यासाठी मी रवा घेतलाय, बारीक वाला रवा घेतलाय आणि भाजण्यासाठी तूप घेतले, बदाम, काजू, मनुका आणि मी त्याच्यात डिंक घालणार आहे. बेसनच्या लाडूमध्ये डिंक घालणार आहे आणि चवीनुसार मीठ, म्हणजे थोडंसं आपल्याला मीठ लागणार आहे आणि वेलची पूड. आणि ही पिठी साखर आहे, ही सातशे साडेसातशे ग्राम मी अंदाजाने घेतली आहे एक किलो. गॅसवर आता एक भांडे ठेवले, त्याच्यामध्ये थोडंसं थोडं थोडं तूप घालून आपल्याला बेसन भाजून घ्यायचे. आपल्याला बेसन ना थोडं थोडं घालून भाजायचंय, कारण व्यवस्थित भाजलं पण गेलं पाहिजे. मंद आचेवर आपल्याला हे बेसन भाजायचे, कारण कुठे लागायला नको, करपायला नको बेसन. जास्ती तूप घालून नाही, थोडं थोडंच, कारण नाहीतर मग ना जास्त तूप पडलं की परत मग ते पेढे बनतात, बेसनचे लाडू नाही पेढे होतात मग. म्हणून आपण आपल्या अंदाजाने म्हणजे कमीच तूप घालून पहिला भाजून घ्यायचे. मग लागलं तर मग वरतून आपल्याला गरम तूप टाकून वळता येतात. अशा प्रकारे आपलं बेसन भाजून झालंय. बघा तूप पण म्हणजे जास्ती नाही, असं व्यवस्थित आहे. छान अशी खरपूस असे भाजलंय बेसन. मी हे काढून घेते. मी आता हे काढून घेऊन बाकीचं असंच थोडं थोडं करून सगळं बेसन मी भाजून घेते.
मंद आचेवर भाजायचे बेसन. अशा प्रकारे आपलं सगळं बेसन आहे ना व्यवस्थित भाजून झालंय बघा. कलर पण बदली झालाय, चांगला छान कलर आलाय आणि व्यवस्थित भाजलंय आपलं बेसन. हे तूप पण एवढं नाही, थोडंसं तूप घालून आपल्याला रवा पण चांगला भाजून घ्यायचा आहे मंद आचेवर. आता आपला रवा भाजून झालाय व्यवस्थित. आता आपण ह्याच्यात मिक्स करून घेऊया. हा बेसन मध्ये सगळं मिक्स करून घेते, एकजीव करते हे. आणि आता मी हे थंड होण्यासाठी ठेवणार आहे. हे व्यवस्थित आपलं सगळं ना बेसन थंड झालं ना की मगच ह्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे. आता गरम गरम पिठी साखर मिक्स केली ते वितळणार आणि लाडू असे दब दबले जाणार. त्याच्यामुळे हे थंड होऊन द्यायचं आपल्याला सगळं, मगच पिठी साखर मिक्स करायची. आपलं बेसन थंड होईपर्यंत आपण हे मी डिंक तळून घेते तुपामध्ये थोडा थोडा करून. चांगला फुलला पाहिजे डिंक. लाडवात ना म्हणजे छान लागतो बेसनच्या लाडू मध्ये. म्हणजे तुम्हाला वाटलं तर टाकू शकता, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. आता आपला डिंक तळून झालाय, आता तो मी सगळं काढून घेते. तो घ्यायचा आहे हा. आता आपलं हे बेसन थंड झालंय व्यवस्थित. याच्यात आता मी पिठी साखर वगैरे हे सगळ्या वस्तू घालून घेते. आता याला मी थोडस मीठ घालून घेते, चवीपुरतं मीठ घालायचं किंचित. आता हे काजू बदामाचे मी थोडं मिक्सर मध्ये फिरवून काढले, पावडर थोडी झाली आहे. मनुके, हा डिंक हा घालून घेते. ही वेलची आणि जायफळाची पावडर आहे, हे घालून घेते. हे सगळं मिक्स करते आता मी. वेलची पावडर आपली सगळीकडे लागली पाहिजे. ही पिठी साखर घालून घेते मी, थोडी थोडी घालून मिक्स करून घेते. आपल्याला हवं तसं गोड कमी जास्तीतून आपण करू शकतो, अंदाजाने घाला तुम्ही पिठी साखर. आता आपलं सगळं पिठी साखर वगैरे सगळ्या वस्तू मिक्स करून झालंय. आता मी लाडू वळायला घेते. व्यवस्थित आपलं तूप पण जास्त नाही, छान असं तूप पण पडले त्याच्यात. आता मी लाडू करून घेते. असं आपला लाडू तयार झालाय बघा. म्हणजे कमी पण तूप नाही आणि जास्त पण नाही, व्यवस्थित आहे बघा. अशा प्रकारे आपले लाडू तयार होत आहेत. आता मी सगळे असे करून घेते लाडू.
तर आपले बेसनचे लाडू झाले आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम म्हणजे असे पेढ्यासारखे अगदी झाले नाहीत, म्हणजे तूप वगैरे प्रॉपर प्रमाण सगळं झालंय आपलं. आपण तुम्हाला आता एक लाडू तोडून दाखवते, तर बघूया आपण. हे बघा, इथे काढले आहेत दोन, एक तोडून दाखवूया आपण. हे बघा, मस्त झाले आहेत लाडू. मी खाऊन बघते. तर याच्यात तुपाचं प्रमाण खूप प्रॉपर पडलं आहे. मी आता खाऊन बघितलं आणि जे डिंक टाकलं ना, मस्त चव येते, म्हणजे त्याच्यात क्रंचीपणा येतोय असं दाताखाली. तर तुम्ही पण डिंक टाकून केलं तर खूप छान लागतात हे लाडू. अशा प्रकारे तुम्ही पण बनवा असा बेसनचा लाडू. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.